नमस्कार विद्यार्थ्यांनो, तर आज आपण इथे मुळाक्षरे पाहणार आहोत. मुळाक्षरेमध्ये स्वर आणि व्यंजन यांचे लेखन व वाचन करणार आहोत. अ अ अननस, आ आ आगगाडी, इ ई इमारत, ई ई ई इडली, उ उ उ उखळ, उ उ उ ऊस, ए ऋ ऋ ऋषी, ए ए ए एडका, ऐ ऐ ऐ ऐरावत, ओ ओ ओ ओठ, औ औ औ औषध, अम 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 अंगठा, आहा. क क क कबूतर, ख ख ख खडू, ग ग ग गणपती, घ घ घ घड्याळ, ज्ञ. च च च चमचा, छ छ छ छत्री, ज ज ज जहाज, झ झ झ झबले, त्र. ट ट ट टमाटो, ठ ठ ठ ठसा, ड ड ड डमरू, ढ ढ ढ ढग, न न न बाण, त त त तराजू, थ थ थ थडगे, the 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 दगड, ध ध ध धनुष्य, न न न नळ, प प प पतंग, फ फ फ फळा, ब ब ब बदक, भ भा भा भाजी, म म म मक्का, य य य यज्ञ, र र र रथ, ल ल ल लसूण, व व व वरण, श श श शहामृग, श श श षटकोन, स स स ससा, ह ह ह हत्ती, ळ ळ ळ बाळ, क्ष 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 क्षत्रिय, ज्ञ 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 ज्ञानी.